नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बाजार भाव यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे वीस डिसेंबर दोन हजार तेवीस. आजचे रिसोड मेहकर बुलढाणा येथील सोयाबीन भावाला काय रेंज आहे, चला बघूया. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनलला आपल्या सबस्क्राईब नक्की करा. बाजार समिती आहे बुलढाणा, अवकाळी आहे बाराशे क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे एकोणपन्नासशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे शेहेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे मेहकर, अवकाळी आहे एकशे पंच्याहत्तर क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे एकोणपन्नासशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे शेहेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे रिसोड, अवकाळी आहे बाराशे पन्नास क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे सत्तेचाळीसशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे सत्तेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. याची सोयाबीन भावाची रेंज आहे. सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल तर या ठिकाणी अठ्ठेचाळीसशे, अठ्ठेचाळीसशे पन्नास, सत्तेचाळीसशे, अठ्ठेचाळीसशे या रेंजमध्ये बाजारभाव चालू आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.